हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आकाशात वरती बघायचं आणि जर सूर्याभोवती जर खळं दिसलं किंवा रिंगण दिसलं की समजायचं त्या वर्षी दुष्काळ पडणार. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. वावटोळ, आपण वावटोळ म्हणतो, कोणी वाटोळी म्हणतात, काही भागात वाटोळी, आपल्या इकडे वाटोळीच म्हणतो. ज्या दिवशी वाटोळी सुटल्या की समजायचं आता कुठंतरी एखादं चक्रीवादळ होईल. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये हळद वाळू घातलेली असली आणि वाटोळी सुटल्या की समजायचं आता 3 दिवसात अवकाळी पाऊस येणार आहे, आपण आपले ताडपत्रीची अवसास तयारी करायची. म्हणून ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची. आता बघा आणखी 2 दिवसांना काय होईल की 29 तारखेला, 29-30 तारखेला तुम्हाला वाटोळी सुटते आणि वारं सुटल्याला दिसेल की, कारण की एक चक्रीवादळ ज्यावेळेस होतं त्यावेळेसच वाटोळी सुटतात. म्हणून ही कारणं फक्त शेतकऱ्यामुळं मी शोधून काढलेली, म्हणून ही कारणं असे आहेत. आणि तसेच ज्या माणसाला दमा आहे आणि दम्या असणाऱ्या माणसाला आभाळ आलं की त्रास होतो, पण दम्या असणाऱ्या माणसाला काय होतं, आभाळ आल्याच्या नंतर पाऊस जर येणार असला तर डॉक्टरकडे जाण्याची वेळ येते. हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. त्याचं कारण सांगतो की माझे सगळे डॉक्टर लोक मित्र आहेत. मी डॉक्टर साहेबांना म्हणतो की डॉक्टर साहेब तुमचे पेशंट वाढायले का नाही, तर डॉक्टर साहेब म्हणते डॉक्टर साहेब तुम्ही का पाठवले का माझ्याकडं? म्हणून मी नाही पाठवत, हे निसर्ग पाठवत आहे. म्हणून हे देखील कारण आहे असं माहीत असावं. तसेच पाऊस न येण्याचे कारण म्हणजे पाऊस येणार नाही कसं ओळखायचं, तर सूर्याभोवती जूनमध्ये दुपारी 12 वाजता आणि 11 जूनला काय करायचं, दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं आणि जर सूर्याभोवती जर खळं दिसलं किंवा रिंगण दिसलं की समजायचं त्या वर्षी दुष्काळ पडणार. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.